नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे. यामध्ये जे आहे दररोज मित्रांनो आता मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, या मैदानी चाचणीचा जो निकाल आहे हा सुद्धा दररोज जाहीर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा महाराष्ट्रातील पोलीस भरतीचा मैदानी चाचणीचा निकाल जर जाणून घ्यायचा असेल तर मित्रांनो तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. या टेलिग्राम चॅनलचे लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. या ठिकाणी मित्रांनो मी तुम्हाला जे आहे एकेका जिल्हानिहाय जे आहे पोलीस भरतीची लिंक देत असतो. त्यामध्ये जाऊन जे आहे तुम्ही तुमच्या जे काही जिल्हा आहे त्याची जे आहे पोलीस भरती मैदानी चाचणीचा जो निकाल आहे तो तुम्ही डाउनलोड करू शकता. तर हे काल 19 जून रोजी जे काही मैदानी चाचणीचे निकाल जाहीर झालेले आहे त्याचे मी ही लिंक टाकलेली आहे टेलिग्रामवरती, तर तुम्ही बघू शकता. पुणे शहर पोलीस भरती, नाशिक ग्रामीण पोलीस भरती, भंडारा, बुलढाणा, नागपूर शहर, अमरावती शहर, सोलापूर शहर, मुंबई लोहमार्ग, रत्नागिरी, पुणे ग्रामीण पोलीस, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस, वर्धा पोलीस भरती, अमरावती ग्रामीण पोलीस, लातूर पोलीस, नाशिक शहर पोलीस आणि नंदुरबार पोलीस भरती. यामध्ये या जिल्ह्यांचे जे निकाल्स आहे हे जे आहे मैदानी चाचणीचे हे जाहीर झालेले आहे. आता SRPFसाठी सुद्धा मी सेपरेटली लिंक जाहीर केलेले आहे. तर यामध्ये जे आहे तुम्ही SRPF गट क्रमांक 1 पुणे, गट क्रमांक 2 पुणे, गट क्रमांक 3 जालना, त्यानंतर जे आहे गट क्रमांक 9 अमरावती, गट क्रमांक 10 सोलापूर, गट क्रमांक 12 हिंगोली, गट क्रमांक 13 वडसा, गट क्रमांक 14 छत्रपती संभाजीनगर, गट क्रमांक 15 गोंदिया आणि गट क्रमांक 19 कुसडगाव अहमदनगर. अशा प्रकारे या ठिकाणी जे आहे निकाल जे आहे पोलीस भरतीचे मैदानी चाचणीचे जाहीर झालेले आहे. अशाच प्रकारे दररोज मी या लिंक्स जे आहे तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला आजच जॉईन करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.